नमस्कार मंडळी, पुणे ते वाराणसी, अयोध्या मग झारखंडमध्ये असलेलं देवघर, बाबा वैद्यनाथ यांचं दर्शन घेऊन आता वाराणसीमध्ये काल रात्री परतलो. आता इथून माझा परतीचा प्रवास सुरू होणार आहे तो पुण्याला जाण्यासाठी आणि पुण्याला मी आलोय त्याच मार्गाने जाणार आहे, म्हणजे वाराणसी ते जबलपुर आणि जबलपुर नागपूर आणि पुणे समृद्धी महामार्गावरनं. वाटेत भेडाघाट म्हणून एक स्थान आहे आणि मला इथं बऱ्याच जणांनी पूर्वी सांगितलं होतं की भेडाघाटला नक्की जाऊन या. मला जर वेळ मिळाला तर मी जबलपूरला मुक्काम करून दुसऱ्या दिवशी मी भेडाघाटला सकाळी जायचा प्रयत्न करणार आहे आणि मग तिथनं पुण्याला. मित्रांनो, वाराणसीमधील ही वास्तू आहे जिथं मी मागील चार पाच दिवस होतो. म्हणजे इथं मी गाडी लावून अयोध्येला गेलो होतो. अयोध्येवरनं आल्यानंतर मी दोन तीन दिवस वाराणसीत होतो आणि मग परवा मला देवघरला जाण्याचं जे सुचलं होतं त्यावेळेस पण गाडी इथंच लावली. काल रात्री मी देवघरवरनं आलोय आणि आज आता मी पुण्याच्या दिशेला निघालोय.
लालगंज म्हणून एरिया आहे वाराणसीपासून ऐंशी किलोमीटर अंतरावरचा. तिथं आत्ता मी फ्युल स्टेशनला थांबलोय आणि इथं आता सी एन जी सुरू होणार आहे. इन्स्टॉलेशन झालंय, त्यामुळे सी एन जी वाले जे कोण असतील त्यांनी लक्षात ठेवा की तुम्हाला जर का वाराणसीवरनं यायचं असेल तर पुढं लालगंज म्हणून एरिया आहे, तिथं श्रेया हायवे फ्युल म्हणून आहे बघा, इथं तुम्हाला सी एन जी भरता येईल.
आज वाराणसीमधून निघतानाच मुळात मला उशीर झाला होता. आज थोडा निवांत होतो कारण आता घरी जाणार होतो. फार काही असे प्लॅन्स नव्हते. जबलपूरला भेडाघाट पाहायचंय आणि त्यानंतर थेट घरी जायचंय इतकाच काय तो प्लॅन होता. आणि त्यामुळं जबलपूरला पोहोचेपर्यंत मला तशी रात्र झाली. आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला जो अनुभव सांगितला होता सुकून रिसॉर्टचा, मला काय फारसा चांगला अनुभव नव्हता. म्हणजे मला ती जागा तेवढी पटली नाही. म्हणून यावेळेस एका वेगळ्या ठिकाणी, जबलपूरमध्येच पण एका दुसऱ्या ठिकाणी राहायचा मी निर्णय घेतला. मंडळी, जबलपूरमध्ये हॉटेल जे के सेलिब्रेशन्स नावाचं हे हॉटेल आहे. इथं राहिलोय, मुक्काम केलाय.
ही अशी रूम आहे. आपलं सामान, इथं असा टी व्ही दिला यांनी आणि वॉशरूम. याचं टॅरिफ आहे तीन हजार रुपये. यांच्याच एक रेस्टॉरंट पण आहे, तिथं मग रात्रीचं जेवण केलं आणि मग आराम केला. दुसऱ्या दिवसाची सुरुवात पण उशिरा झाली. मी उठलोच खूप उशिरा आणि मग इथून आता थेट पहिलं भेडाघाटला जाण्यासाठी निघालो. जबलपुर शहरापासून काही किलोमीटर अंतरावरती आपण मुख्य महामार्गावरनं जेव्हा म्हणजे जबलपुर नागपूर महामार्गावरनं प्रवासाला सुरुवात करतो तेव्हा एके ठिकाणी आपल्याला उजव्या हाताला वळायचं असतं आणि उजव्या हाताला आपल्याला ही अशी कमान दिसते. या कमानीतून आपण भेडाघाटकडे जातो.
Turn right to stay on Bhedaghat Main Road.
थोड्याच वेळात भेडाघाटपाशी पोहोचलो. इथं आपल्याला पार्किंग चार्जेस म्हणून पन्नास रुपये घेतात. धन्यवाद. प्रवेश करताच मला डाव्या बाजूला अशा रोपवे म्हणजे केबल कार जाताना दिसल्या आणि तिथून पुढे येताच डाव्या बाजूला आपल्याला एक भव्य अशी एक कमान दिसते. इथं आतमध्ये आपण आपली गाडी पार्क करू शकतो. पार्किंग करण्यासाठी किंवा गाड्या लावण्यासाठी एक खूप मोठी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. जबलपुर शहरापासून साधारण वीस बावीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे भेडाघाट नावाचं एक छोटंसं गाव आहे. भेडाघाट प्रामुख्यानं दोन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे इथं असलेले संगमरवराचे दगड म्हणजे डोंगर आणि या डोंगरांच्या मधनं सुंदर अशी वाहणारी ही नर्मदा नदी. एके ठिकाणी ही नदी जेव्हा कोसळते खाली, इथं एक धबधबा तयार होतो आणि या धबधब्याला धुवाधारधबधबा असं इथल्या स्थानिक भाषेत म्हणतात. जोरदार कोसळणारा म्हणजेच धुवाधार असा तो अर्थ आहे.
या धबधब्यांना आकाशातनं म्हणजे वरून पाहण्यासाठी इथे एक अशी केबल कारची व्यवस्था करण्यात आली आहे. एकशे पंचेचाळीस रुपये प्रति व्यक्ती असा याचा चार्ज आहे आणि सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत हे केबल सेवा उपलब्ध असते. धुवाधार धबधब्याकडे जाणाऱ्या वाटेवरती रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला असे अनेक असंख्य असे स्टॉल्स पाहायला मिळतात. या स्टॉल्समध्ये प्रामुख्यानं संगमरवरापासून तयार केलेले खूप सुंदर अनोख्या वस्तू आपल्याला इथं पाहायला मिळतात. या धुवाधार फॉल्सपासून साधारण दीड पावणे दोन किलोमीटर अंतरावरती बोटिंग पॉइंट आहे आणि इथंच एम पी टी सीचं म्हणजे मध्य प्रदेश टुरिझमचं कॅफे पण आहे. मित्रांनो, भेडाघाटमधलं हे एक दुसरं महत्त्वाचं स्थान आहे. धुवाधार पॉईंटकडनं आपण इथे येतो ते बोटिंगसाठी. आणि बोटिंग म्हणजे मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हणालो होतो की नर्मदा नदी इथं असलेल्या संगमरवराचे जे डोंगर आहेत, खडक आहेत, त्याच्यामधून वाहते आणि त्या भागात जाण्यासाठी आपल्याला इथे या बोटिंग पॉईंटला यायचं आहे आणि इथं बोटींमधून आपल्याला त्या ठिकाणी हे घेऊन जातात. आता इथं दोन प्रकारच्या बोट्स आपल्याला मिळतात. एक तर शेअर करू शकतो आपण, म्हणजे एक पंधरा वीस लोकांच्या ग्रुपमध्ये आपण आपण प्रत्येकी दोनशे अडीचशे रुपये असं तिकीट देऊन लोकांसोबत जाऊ शकतो, किंवा एक प्रायव्हेट बोट करू शकतो ज्याच्यासाठी ते साधारण अठराशे ते दोन हजार रुपये घेतात आणि मग आपल्याला त्या भागातनं फिरवून आणतात. हा जो बुकिंग एरिया आहे इथे एका मोठ्या स्क्रीनवरती या परिसरामध्ये हिंदी चित्रपटांमध्ये जे चित्रीकरण झालेलं आहे त्या त्या चित्रपटांची इथं माहिती देण्यात येत असते. थोड्याच वेळात माझी पण इथं बोट आली आणि मग म्हणजे मी शेअरिंग बोटच घेतली होती आणि मग आम्हाला लोकांना त्यांनी या बोटमध्ये बसायला सांगितलं आणि मग बोटमध्ये बसताच आम्हाला सगळ्यांना असे लाईफ जॅकेट्स देण्यात आले, ते आपण आपल्या अंगावरती चढवायचे असतात. धुवाधार धबधब्यातून येणारं पाणी इथं याला एक पठार मिळतं, त्यामुळं संत वाहत असतं पाणी आणि अशा या पाण्यातून ही बोट किंवा ही नाव वल्हवत हे नावाडी आपल्याला या भागातली माहिती देत असतात. आता ह्या भागातल्या सगळ्या रंजक कथा, त्यांची माहिती आणि ती त्यांच्या मध्य प्रदेशच्या बोलीभाषेत जेव्हा ते सांगतात ते ऐकायला खूप सुंदर वाटतं. प्रॉब्लेम असा होतो की सगळ्यांचा हसण्याचा आवाज, त्या व्यक्तीचा आवाज याच्यामध्ये ते रेकॉर्ड करणं खूप अवघड जात होतं मला.
की चट्टानें, हल्का नीला, लाइट ब्लू, दो सौ रुपये में गाइस का।
कमेंट्री शुरू। दो सौ बीस फीट गहरी है नर्मदा नदी। लेफ्ट में ब्लैक एंड व्हाइट, आगे बोलेगा गाइड, अभी देखते जाइए चारों साइड। काली मिट्टी लगने से मार्बल काले हैं, तोड़ेंगे तो वाइट हैं, देखते चार काले हैं तो क्या हुआ।
मंडळी, नौकाविहार तर आपण सगळेजणच करत असतो, पण मग इथं नौकाविहार करण्याचा वेगळा अनुभव असा काय असा आपल्याला प्रश्न पडतो. इथला वेगळेपण म्हणजे संगमरवराच्या या दगडांमधून वाहणारी नर्मदा नदी आणि या नर्मदा नदीच्या या संगमरवरी दगडांना असलेले काही विशिष्ट आकार. या विशिष्ट आकारांची माहिती इथला तो नाविक आपल्याला देत असतो.
आगे नानू शिवलिंग देखो, टापू का बीच में है। इंदौर की जो महारानी थी अहिल्याबाई होलकर,
कहाँ?
वो लेटी अहिल्या पत्थर की। क्या वो शिवलिंग है वो? नानू शिवलिंग चार सौ साल पुराना।
हे असं ते झोपलेलं आहे.
कितना घुसेगा। रात को आना, चांद की रोशनी जब होती है पहाड़ों में गिरती है, काफी शाइनिंग रिफ्लेक्ट होते हैं। आइए चांदनी रात में, कैमरो हाथ में, फैमिली साथ में, जिसको फैमिली नहीं है बोतल हाथ में, घुमाई तो भेडाघाट में।
लेकिन रात में तो नहीं करने देते होंगे ना.
चलती है ना गर्मी में, अभी नहीं, होली पूनम।
आमच्या बोटीतला माणूस सांगत होता की शरद पौर्णिमा जेव्हा असते त्या चार दिवसांमध्ये इथे रात्री देखील बोटींना फेरफटका मारण्यासाठी किंवा रात्री पण बोटिंगला परवानगी दिलेली आहे शासनानं. त्याचं कारण असं आहे की पौर्णिमेच्या या चंद्राच्या प्रकाशात हा संपूर्ण जो परिसर आहे मार्बलचा, संगमरवराचा, हा उजळून निघतो आणि याच्यामधनं हा बोटीचा प्रवा-, प्रवास किंवा ही सफर याचा एक वेगळाच अनुभव असतो. त्यामुळे इथं लोकांची गर्दी असते त्या काळात. या भागातले एक अनेक असे किस्से ऐकत ऐकत आम्ही आमची बोट वळाली. त्यात एके ठिकाणी मला या डोंगराच्या अगदी किनाऱ्यावरती एक युवक उभा असलेला दिसला. आमच्या बोटवाल्याला मी हा का उभा आहे असं विचारलं तर तो म्हटला, साहेब इथे एक पद्धत आहे, बोटीतून येणारे जाणारे माणसं या युवकाला पैसे देतात आणि ते घेण्यासाठी तो वरून उडी मारतो किंवा त्यानं उडी मारावी म्हणून त्याला पैसे मिळतात. खरं तर खूप घातक आहे त्याच्या जीवासाठी, असं खरं तर कोणी करू नये. थोड्याच वेळात आमचा हा प्रवासही संपला आणि मग इथून मी खाली उतरलो आणि आता मला पुन्हा जायचं होतं ते माझ्या पार्किंगकडे. त्यासाठी मी एका रिक्षा केली, म्हणजे एक रिक्षामध्ये बसलो, शेअर रिक्षा होती, वीस वीस रुपये घेत होते आणि माझी गाडी जिथे लावली त्या पार्किंग लॉटपाशी आलो.
मंडळी, प्रामाणिकपणे सांगायचं तर जबलपूरच्या भेडाघाटमध्ये पाहण्यासारख्या तीन चार गोष्टी आहेत, त्यातल्या मी दोनच पाहू शकलो. एक म्हणजे धुंवाधारधबधबा आणि ते बोटिंग पॉईंट. या व्यतिरिक्त इथं एक चौसष्टयोगिनीमंदिर आहे आणि ती रोपवे पण आहे. या दोन गोष्टी मात्र मी आज करू शकलो नाही. त्याचसोबत आपल्याला इथं जर का संगमरवरामध्ये घडवलेल्या काही वस्तू घ्यायच्या असतील, खूप सुंदर सुबक अशा या वस्तू इथं होत्या, आपण त्याही इथं घेऊ शकतो. आणि मला वाटतं आपल्या मोठ्या शहरांमध्ये मिळणाऱ्या किमतीपेक्षा खूप माफक दरात या सगळ्या वस्तू इथं उपलब्ध आहेत. माझा आता प्रवास सुरू झाला तो पुण्याच्या दिशेनं जाण्यासाठी आणि आता मी इथून सर्वात आधी जबलपुर ते नागपूर आणि मग नागपूरवरनं समृद्धी महामार्गावरनं पुण्याला जाणार आहे. हा संपूर्ण प्रवासासाठी मला साधारण बारा तास तरी लागणार आहेत. म्हणजे आत्ता नॉनस्टॉप जरी गेलो तर मी उद्या पहाटे पाच वाजेपर्यंत पुण्यात पोहोचेन असा माझा अंदाज आहे. पण वाटेत जेवणासाठी थांबणार, एक दोन तास कुठेही विश्रांती घेणार, हे सगळं वेळ कॅल्क्युलेट करता उद्या सकाळी सात वाजता मी पुण्यात पोहोचीन याची मला खात्री आहे. अजून एक गोष्ट आपल्याला सांगायची होती. मी आत्ता जबलपूरमध्ये असताना मला हेमंतचा फोन आला होता आणि एका नवीन ट्रिप संदर्भात आमच्यात चर्चा झाली आहे आणि लवकरच एका वेगळ्या अनोख्या अशा प्रवासाला मी निघणार आहे पुण्यात गेल्यावरती. पुण्यात पोचल्यावरती हे मला कसं शक्य होतंय बघूया. जमलं तर त्या ट्रिपवर जाईन आणि त्याची माहिती पण मी आपल्याला देईनच. आणि इथंच मंडळी आता आपली पुणे ते अयोध्या ही सिरीज समाप्त होत आहे. पुणे ते अयोध्या, वाराणसी आणि मग तिथून झारखंड असा माझा हा प्रवास झालेला आहे. कधी गाडी घेऊन गेलोय तर काही ठिकाणी मी रेल्वेनं प्रवास केला आहे आणि ही सर्व माहिती मी आपल्याला या सिरीजमधनं देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला ही सिरीज कशी वाटली, आपल्याला मी के सादर केलेले व्हिडिओज आवडले का, आपण कृपया करून मला कमेंट करून सांगावं.
आपल्याला जर माझा हा सगळा प्रवास आवडला असेल, ही सिरीज आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then, stay happy, stay connected. Thank you.